सुई खुपसायला आज आपण दोन औषध वापरली, त्यामुळे मच्छरपासून सुटका होणार आणि मालवादी सुपर होणार आहे आणि चमकणार आहे.
हे जर आता 2 दिवस जर नसताना आपण हे मोडलं तर कमळ बरोबर खाली मोडून गळून पडलं असतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सुया खुपसाय चालू केलं. सगळ्यात पहिल्यांदा आपण आज दोन औषध वापरणार आहे. पहिलं औषध घेतलेलं आपण टाटा मेडा. टाटा मेडा आपण लिटरला 1 मिली वापरले आणि दुसरं आपण Long Berry घेतलेलं आहे. ही बी आपण लिटरला 1च मिली वापरलेला आहे. सुया खुपसाय चालू करायच्या आधी तुम्ही आपल्या अकाउंटला नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ आपला नवीन केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांना बी बर्डिंगबद्दल माहिती भेटेल. आणि पंपाव काय नाव आहे ती नक्कीच कमेंट करून सांगा. आता सुई खुपसताना तुम्ही बघू शकता आपण वरनं एक 4 बोटा अंतर ठेवलेलं आहे आणि सुई खुपसताना सरळ खुपसायचा प्रयत्न करायचा नाही, थोडी तिरकी खुपसायची म्हणजे आपल्याला बरोबर प्रॉपर सुई खुपसता येते.
पानावर जर असं कमळ राहिलं तर ते पान मोडून घ्यायचं. ही तर बघू शकता तुम्ही, हाय का? हे जर आता 2 दिवस जर नसताना आपण हे मोडलं तर कमळ बरोबर खाली मोडून गळून पडलं असतं, त्याला लोडच परत सहन झालं नसतं. तर फ्रूट केअर करत करत आपल्याला ही काळजी घ्यायचीच आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, औषध सोडताना जास्त औषध सोडू नका, नाहीतर केळा परत डाग पडते. तर मनातल्या मनात 1 ते 7 पर्यंत मनात 100 ml औषध सुटतं, जास्तीत जास्त 120 mlच्या वर होऊन द्यायचं नाही आणि त्याला लगेच लाल दोरीने बांधून टाका, म्हणजे आपल्याला कळतं ह्याला फ्रूट केअर झालंय, ह्याला आता डबल इंजेक्शन मारायचं नाही, नाहीतर डबल इंजेक्शन झाल्यावर केळं खराब होती ती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.